जाणार आहेस का? एवढ्या जागीरदार बाप बी नाही आणि एवढ्या जागीरदार सासरा बी.
तुझ्या नवऱ्याच्या ऑपरेशनच्या वेळेस कोणी नव्हतं तुझ्यासोबत आणि तू का करतीये, म्हणजे जे पण काही. हा, त्यांच्या लक्षात राहिलंय मला ती शेव आवडते.
बजावून बजावून स्वातीला, हा स्वातीला का मला का नाही आणली, मग तुला नाही आणली.
हा झालं सगळं काही.
हात हलव जरा, मेंदूला बी हलव, म्हणजे मेंदू हल्ला.
बॅग पण भरली. Hello guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो मंडळी, आज आम्हाला भेटणार आहे खुशखबरी आणि त्याच्याच गडबडीत आम्ही सगळे आहोत. अचानक भयानक असं ठरलंय सगळं. तर नॉर्मल अशी रुटीन सुरुवात केली होती दिवसाची, बट खुशखबरी भेटणार आहे. तर काय खुशखबरी आहे आणि कुठे चाललोय, कसं आवरतोय, सगळी गडबड काय काय आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. गुड मॉर्निंग गाईज. तर आज आहे संडे, आज माझा डे, माझा डे आहे माझा डे. तर आता मी करतोय नाश्ता. तुम्हाला सांगते, दोन तीन दिवस सकाळी नाश्त्याला सासूबाई होत्या, तर आम्ही पोहे वगैरे बनवलेले. तर आज सासूबाई नाश्त्याला नाही आहे आमच्यासोबत, त्यांचा आहे उपवास. तर आम्ही काय खातोय तुम्हाला दाखवते.
चहा बिस्किट टोस्ट खारी.
<laughs> काय झालं?
मी म्हणलं मम्मी होती तोपर्यंत म्हणलं मस्त मस्त पोहे बिहे नाश्त्याला.
हा हा
आणि आता मम्मी नाही आज नाश्त्याला, मम्मीचा उपवास आहे, तर लगेचच आली परत आपल्या लायकीवर. चहा बिस्किट टोस्ट खारी खा.
<laughs> अरे पोहे मला नाही आवडत,
उपीट करावं मग, शिरा करावं.
उपीट पण नाही आवडत. शिरा आवडतो पण सकाळ सकाळ गोड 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 खात बसणार का ते? आणि तुला मी केलेला शिरा नाही आवडत, मला केळी बिळी सगळं टाकून आवडतो.
मला नाही आवडत तसं.
तुला लागतो प्लेन. कसं आपल्या दोघांचं लग्न झालं मला तेच काही कळत नाहीये.
कुठल्या मुहूर्तावरती तुला प्रपोज केला तेच मला कळत नाही.
कुठल्या हा ना, तुम्हाला सांगते मंडळी, ह्या पोराच्या लय गर्लफ्रेंड होत्या, ह्याच पोराच्या, ह्याच. त्याच्या तोंडाक बघा, बघ बाई, दाखव तोंड, दाखव तोंड, दाखव तोंड दाखव. लोक म्हणतात ते तू छान दिसती, तुझा नवरा नाही छान दिसत. तोंड दाखव बाई, आपलं तोंड दाखव, दाखव चिकना दाखव. नाही, ह्याच पोराच्या स्कूल आणि कॉलेजमध्ये असताना लई लई गर्लफ्रेंड होते आणि लय पोरी पटावल्या होत्या, मी तुम्हाला सांगते.
असणाऱ्या बघितल्या तर शिवाय देतील आता मला.
<laughs> त्याच गर्लफ्रेंड होत्या, खूप साऱ्या गर्लफ्रेंड होत्या याच्या. बघा
त्या सगळ्या जणी बघत असतील तर म्हणतील काय चाललंय, बायकोला बी सांगून टाकलं.
काय चाललंय. बायकोला पण सांगून टाकलं की माझं हिच्या बरोबर होतं, तिच्या बरोबर होतं, है ना.
हम्म.
पण कोणीच साथ दिली नाही, मी साथ दिली.
ते कुठं माती खाल्ली तेच कळलं नाही.
<laughs> कसा बोलतो रे मला.
आज संडे, आज तिकडं काढायचं सगळा दिवस, माझ्या मागं पिटपीट नाही.
जाणार आहे लय ह्या माणसाला माझं टेन्शन येतं माहिती का तुम्हाला सांगते गाईज, ह्या पोराला इतकं टेन्शन येतं संडे असल्यावर, कारण मी त्याला काम करत असताना सारखं काही ना काही गप्पा मार, मस्करी कर, मज्जा कर, मस्ती कर करत असते, कामं लावत असते.
काम लाव
तर आहे ना मला म्हणतो तू आज संडे तू तिकडे जायचं, हॉस्पिटलमध्ये जाऊन बसायचं.
जा तुला
चार्जिंग नाही काय?
घरामध्ये असताना पण वीस टक्के चार्जिंग लो बॅटरी होईपर्यंत बसायचं.
अरे यार सॉरी, मी ना बॅग भरायच्या नादात होते हो, मला असं हे झालं मी काय घालून काय नको माहिती का.
हा हम्म काय घालू काय नको.
<laughs> आई आई आहे शेवटी, सून सून आहे शेवटी. आई राहू दे ते कपडे, अरे मी टाकते, तुम्ही जावा चहा पिऊन.
झाला काय?
हो झाला चहा.
तू चहा होतेपर्यंत माझं झालं काम.
ओके बॉस. हा
थोडंसं उगं मीठ टाक त्याच्यामध्ये.
नको, आईने खाऊन बघितलं ना मग शिवाय बसतील मला.
नाही
चहा होतेपर्यंत होतंय आटप.
हो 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 हा
आटापटापट कर.
चहा प्यायचं. वाजले तर आपण जाणार नाही.
हम्म उद्या
हा का?
पाच वाजले तर जाणार नाही, चार वाजले तर मग आपण लगेच निघणार.
सकाळी जाणार. हा
हा काय आई ते नका घेऊन जाऊ तिकडे, मी धुते इथे.
हा. बाय.
<laughs>
म्हशी नाही किती तर.
गाईज दवाखान्यातले कपडे.
माझा कंगवा कुठे ठेवलाय मी काल?
तुमचा कंगवा नाही बाबा माहिती, मी तर बघितला पण नाही.
कुठे ठेवलाय की?
दे घरातलं दे.
थांबा माझा देते.
नाही, बारीक दाताचा लागतो.
झालं झालं
सासूची आंघोळ करून आली की कप तयार पाहिजे असतो.
बाई.
मग एवढी फास्ट सून पाहिजे असती.
मी करते आणि सुकी भाजी करते. सूप तर झालेलं आहे, भात किती वेळ लागतो?
पटपट हात हलव जरा, मेंदूला बी हलव, म्हणजे मेंदू हलला की सगळं शरीर असं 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 हलतंय.
झालं सगळं काही नाही. बॅग पण भरली बाई.
हं. आली काय आयरामच्या गतीत?
हा मन मोराज लय असं झालंय कधी जाईल आणि यांना म्हणावं लवकर डिस्चार्ज द्या.
बाई बाई.
बघा इथे चहा ठेवलाय, तुम्ही बसा.
थांबून थांबून लवकर करून घेतो मी.
हा तुम्ही ना थांबूच नका इथं, तुम्ही जा.
हो हो हो.
हा हा हा
माझ्यासाठीच आहे ना ही बॅग.
बहुतेक.
तर मंडळी माझ्या मावशी सासूबाईंनी मला वाण दिलाय मुंबईवरनं आणून. हम्म हम्म भारी आहे बॅग.
हा.
तुझ्यासाठी आणली आहे खास.
हो.
स्वातीला दे.
हा.
ते अं, शेव पण स्वातीला दे.
हा.
बजावून बजावून स्वातीला.
त्यांच्या लक्षात राहिलंय मला ती शेव आवडते.
हा, स्वातीला का मला का नाही आणली? मी तुला नाही आता तिलाच म्हणा, त्याच्यात खा म्हण, नाही तर बस म्हण.
हा. <laughs> मग आपण सोलापूरलाच घेऊन जाऊ ना.
हा, उरलेलं घेऊन ये इकडं.
हा, हे का?
ते तुला तिळ तिळाच्या वड्या दिली आहे करून त्या बॅगे बरोबर.
बाई, ओ my God.
असली मावशी मिळायला नशीब लागतंय.
हो ना. हे डब्यात लाडू आहेत का?
हो हो हो, डिंक लाडू आहेत.
थांबा.
कुमट होती.
हो, वा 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 वा. सो गाईज, माझ्या मावशी सासूंनी लाडू दिलाय डिंकाचा. खाएगा ये मी अर्धाच खाते. तुम्हाला उपवासाला चालतो ना डिंकाचा लाडू? मग थोडा खाल्ला असता.
नाही, आता नाही, आता नाही.
ठीक आहे, असाच डब्बा घेऊन जाऊ. सो मंडळी, मी करत आहे आज चिकन सिक्स्टी फाईव्ह. माझ्या धीराला आणि सासूबाईला मी आज फर्स्ट टाइम माझ्या हातचं चिकन सिक्स्टी फाय खायला घालणार आहे. चिकनची भाजी करते सुकी आणि चपाती, भात आणि चिकन सिक्स्टी फाय असं आजचं जेवण आहे. आजचा बेत आहे आणि आजची खूप सारी गडबड आहे. तर गडबड अशी की तुम्हाला सांगते, लास्ट व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आमच्यासोबत जो व्यक्ती आहे त्याच्याबद्दल काही सांगायचं नाही आहे, बट मला सांगावं लागतंय सांगावं लागतंय ॲक्च्युली त्यांचं ना पायाचं थेरपी आहे माझ्या दिराची. तर थेरपीसाठी ते आले आहेत पुण्यामध्ये, सासूबाई आणि माझा दीर. तर ते हॉस्पिटलमध्ये आहेत. तर एक दोन दिवस झालं, तीन दिवस झाले ते हॉस्पिटलमध्ये आहेत, थेरपी चालू आहे त्यांची. तर आज फायनली डिस्चार्ज भेटणार आहे. आम्हाला असं वाटलं होतं आज रात्री भेटेल आणि नाहीतर मग उद्या दुपारपर्यंत भेटेल, बट डॉक्टर बोलले की डिस्चार्ज दिला तरी चालेल. आणि मग आता डिस्चार्जची सगळी गडबड चालू आहे. आदित्य आणि मम्मी तिकडेच आहेत. तर आता मी करते स्वयंपाक. सकाळी चहा नाश्ता केला मस्त, मग आई आल्या दवाखान्यातून, हॉस्पिटलमधून, आंघोळ वगैरे केली. त्यांचा आज उपवास आहे, चहा वगैरे पिल्यात त्या आणि त्या परत गेल्यात हॉस्पिटलमध्ये दादासोबत. तर आदित्य तोपर्यंत डिस्चार्जचे सगळे कामं करेल हॉस्पिटलमध्ये. तर असं आहे सगळं गडबड गडबड. आणि good news अशी तुम्हाला सांगायचं आहे, खूप आनंद होतोय की आमच्या घरात येणार आहे चिमुकला पाहुणा. तर त्याच पाहुण्याला बघायला जायची, ते पाहुणा येईल त्याची सगळे एक्साइटमेंट आहे, त्याची आवरावरी चालली आहे. मला माझं तर मो पहिलं इम्पॉर्टंट असतं मी कुठले कपडे घालू, मी काय घालू, मला बेबीबरोबर फोटो काढायचे, मला व्हिडिओ काढायचे, मला बेबीला बघायचं आहे. तर हे सगळं अशी गडबड चालू आहे माझी. तर बॅग वगैरे सगळं पॅक केलं आहे मी माझं. आता बाकीचं घरातलं सगळं आवरलं आहे, फक्त चिकन सिक्स्टी फाय करायचं आहे आणि सुकी भाजी करायची आहे. मग माझं सगळं आवरलंच आहे असं समजायचं. आणि मग ते लोकं घरी आले की जेवण करून आम्ही निघतोय लगेच सोलापूरला. तर चिमुकला पाहुला म्हणजे आता तुम्हाला सांगते, माझी जाऊबाई सा जाऊबाईंची डिलेवरी आहे, त्यांना काल रात्री ॲडमिट केलेलं हॉस्पिटलमध्ये तिला. तर अजून काही तसं नाही डॉक्टर बोलले की तिला अजून काही पेन वगैरे होत नाही आहे. तर आज तरी पण आज होणारच आहे. काल रात्री ॲडमिट केले म्हणजे आज डिलेवरी नक्की पक्का होणार फायनल. तर आता ह्यांना डिस्चार्ज भेटणार आहे, तर सगळेच एकत्र सोबत जाणार आहोत बाळाला भेटून परत मी रिटर्न येईल. तर तसंही आम्ही जाणार होतो बाळाला भेटण्यासाठी जेव्हा बाळ येणार तेव्हा, पण अचानक हे असं पायाचं त्यांच्या थेरपीचं ठरलं आणि त्यांना डॉक्टरने सजेस्ट केलं पुण्यामध्ये जावा. आणि अनफॉर्च्युनेटली अनफॉर्च्युनेटली नाही असं म्हणायचं की काय काय शब्द वापरता येईल की आम्ही तिथे होतो नशिबाने आणि तिथेच सगळं असताना ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. मग आम्ही त्यांना इकडे घेऊन आलो आणि सगळं दवाखाना वगैरे सगळं व्यवस्थित बघायला पण आलं आणि सगळं व्यवस्थित झालं आहे त्यांच्या पायाचं. तर देवाची कृपा सगळं व्यवस्थित झालं आहे. कारण घरात ना काय झालं आहे, काय कुणाची नजर लागली आहे, काय झालं आहे माहिती नाही, पण एकामागं एक असे ना वाईट वाईट प्रसंग येतात आहेत. पप्पांना हार्ट अटॅक आला, त्याच्यानंतर पप्पा एक्सपायर झाले, त्याच्यानंतर आदित्यचा ऑलरेडी ॲक्सिडेंट झाला होता, त्याचं ऑपरेशन झालं आणि आता परत दादाचं पायाचं असं झालं आहे. तर त्यांचं ऑन ड्युटी झालेलं. सो असं चाललं आहे सगळं, माहिती नाही कुणाची नजर लागली, त्याची नजर त्याला परत जावं आणि वाटोळं व्हावं असं नाही आहे बरं का. खरं तर नजर वगैरे काही नसतं असं मी मानते, पण असं सारखंच काही ना काही बॅड गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतील तर मग माणसाला असं वाटतं की हा बाबा कुणीतरी काहीतरी नजर लावला आहे, कुणीतरी काहीतरी नजरेचंच आहे असं. आणि हे झाल्यापासून दादाला दवाखान्यात न्यायला लागते तेव्हापासून तर जास्तच असं आईंना असं वाटतंय की कुणाची तरी नजर लागलेली आहे. सो आपले सिक्स्टी फाय व्यवस्थित छान मस्त तयार होत आहेत. अजून भाजी करायची आणि ना मला संडे असा आळस आलाय, आळस पण म्हणता येत नाही आता, असं झालंय असं आवरून लवकर जाईल तिकडे सोलापूरला आणि बेबीला बघेल वगैरे वगैरे वगैरे. तर मला माझ्या ज्या कॉन्टॅक्टमधले आजूबाजूचे माझे लोक आहेत तर ते मला बोलतात आहे की तुझ्या नवऱ्याच्या ऑपरेशनच्या वेळेस कोणी नव्हतं तुझ्यासोबत आणि तू का करतीये, म्हणजे जे पण काय करतीये. ठीक आहे ना, माणसाला माणसाला आपल्या माणसांची खूप सारी गरज असते. कोणी बोलतो, कोणी नाही बोलत, कोणी बोलून दाखवतो, नाही बोलून दाखवत, पण आपली माणसं आपल्याला खरंच इम्पॉर्टंट असतात आणि आपल्या माणसांसाठी करणं म्हणजे काहीच नाही आहे. म्हणजे मला माहिती आहे मी कुणाचा वाईट विचार केला नाही आहे, मी कुणासो कुणाबद्दल वाईट चिंतत पण नाही आहे. माझ्या काही थोड्या छोट्या मोठ्या अशा अपेक्षा आहेत की नाही का आपल्या माणसांनी आपल्याला विचारावं. तर I hope पुढे जाऊन सगळं व्यवस्थित होईल. आणि मला असं मी जर कुणाला हेल्प करतीये आणि कुणाबद्दल काही समजा करतीये तर मला असं वाटत नाही की मी जास्त काही करतीये. आपली माणसं आहेत, आपल्या माणसांना आपण नाही जपणार तर दुसरं कोण जपणार, हे पण आहेच. सासूबाईंचा फोन आला होता, तर विषय चालला होता आपल्याच माणसांना आपण नाही जपायचं तर कोण जपणार. तर कोणी कसा राहिला, कोणी काय केलं, हे सगळं मागे सोडून द्यायचं. आणि जेव्हा आपण कुणाच्या तरी मदतीला जाऊ शकतो, आपण कुणाला तरी हेल्प करू शकतो, तेव्हा नक्की करावी असं मला वाटतं. आणि ठीक आहे ना, आपलीच माणसं असतात, कुछ कर नाही सकते, कुछ बोल नाही सकते, काय बोलायचं पण नाही आहे मला आता. मला असं शांत, चांगलं, निवांत, हॅप्पी जगायचं आहे असं मी तर विचार करतीये. तर छान वाटतंय आज, खूप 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 आनंदाचा दिवस आहे. चिमुकला येतोय आणि खरं तर त्या चिमुकल्यामुळंच सगळं काही एकत्र होतंय असं मला वाटतंय. कारण माझ्या मनात असं काही गोष्टींबद्दल खूप राग आणि खूप काही काय हे होतं, साचलेलं होतं. बट राग करून, टेन्शन घेऊन, भांडणं करून काहीच कुठल्याच गोष्टी व्यवस्थित आणि काहीच व आपल्याला साध्य होत नाही. आणि फक्त त्या चिमुकल्याची ओढ किंवा आपली माणसं घट्ट एकत्र असं कधीतरी बघायला भेटतंय. सो खूप छान वाटतंय. ही फिलिंग अशी एक नंबर आहे, तुम्हाला सांगते. तर आता आईंचा कॉल आला होता की आवरले का तुझं, तर माझं सगळं आवरलेलं आहे. सो आता मस्त इथे आई ते येतात, जेवण करणार आहेत, दादा तिथेच थांबणार आहे, ते तिथून डायरेक्ट डिस्चार्ज घेऊन जाणार आहे. म्हणजे इतकी आम्हाला एक्साइटमेंट आहे की आम्हाला पहिलं कधी जाऊ असं झालंय.
आडवं टाकले की जागा हे होती.
ओ मला बसायला जागा ठेवा, आई म्हटले डिक्कीत बस तू.
तिथे पिशवी पटकन.
I I I
लय टाइमपास लावली.
बर
त्यात डबा आहे ना?
हम्म सगळे डबे आहेत त्यात.
हा वरच ठेवा त्याला. पण आपण था खायला थोडी थांबणार आहे आता.
मग कुठं थांबणार आहे मग?
थांबणार आहे खायला.
विमानाने जाणार आहेस का? एवढ्या जागीरदार बाप बी नाही आणि एवढा जागीरदार सासरा बी नाही.
<laughs>
कळलं बाय, कोणा जागीरदार नाही आपल्या इकडे वर ठेव.
मग
सर गाईज आमची चालली गडबड. आता बॅग वगैरे ठेवल्या ते सगळ्या आई आणि दादा आधी जातोय दादाला घ्यायला आणि मी इथेच
कुठल्या दोन तीन पिशव्या त्याच्यावर
काय
रेडी होऊन रोडला जाणार आहे.
लेफ्ट आहे.
मी रेडी नाही झाली अजून.
तुझं लॅपटॉप तिथं कशाला वापरून
राहू दे, त्यात काय होतं.
घ्या काठी,
निघूया.
निघा.
काय विसरेल ते घेऊन ये आणि हे घेऊन ये, बॉटल भरून घेऊन ये.
ओके. अरे वा, छान धुतली गाडी, बऱ्यापैकी धुतली. Nice nice.
म्हटलं तात्पुरतं राहू दे.
बऱ्यापैकीच आहे त्याने.
सर्व घेऊन जा. हे घे.
अरे किती बाटल्या भरू आता?
ती छोटी ठेव, मोठी घेऊन जा.
ती कशाला गाडीत ठेवताय, टाकून देताय.
राहू दे राहू दे, त्याच्या गाडीत असते त्या बाटल्या.
बरं बरं ठीक आहे. आ
इथे किती आहेत वर बाटल्या?
तिथं दोन आहेत, एकच आहे एकच आहे.
एकच आहे, दोन घेऊन ये भरून घेऊन ये.
हा, मग हे तीन घेऊन ये.
ठीक आहे चालतंय.
तिथं पाणी नाहीये, हे घेऊन ये.
हो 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 जावा.
तिकीटला जरा हे काढू.
त्या सफरचंद ते काढ त्याला खायला.
चलो बाय बाय.
चलो.
काय म्हणले? Swatidharam.
अजून अर्धा किलो घेऊ का? बस होती
बाद झालं,
काय बाद झालं?
पेरू.
बाद झाले, बाद झाले.
ही नाही ने दिली नाही, नाहीतर अजून मी तोपर्यंत काढू का?
नाही थांब, मी काढतो. सापडला का?
हा सापडला. गाईज आम्ही निघलो आहे फायनली सोलापूरला आणि मी सगळ्यात लेट रेडी झाली आहे. मम्मी आणि हे सगळे लोक येऊन रोडला थांबले होते. त्याच्यानंतर ना मी माझं आवरून खाली गेले आणि म्हणून छोटासा क्लिप गाडीतला टाकला आणि आता एंड करली आहे. तर अजून काही good news अजून आली नाही आहे, डिलिव्हरी अजून झाली नाही आहे, पण आम्ही चाललो आहे आता, डिस्चार्ज भेटला आहे हॉस्पिटलमधून म्हणून. तर आज रात्रीपर्यंत नक्की good news येणार आहे. तर नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला सांगते की काय झालंय, बेबी बॉय बेबी गर्ल आणि कसं झालंय सगळं तुम्हाला मी शेअर करते. तर मी करते ब्लॉग एंड. खाली घ्या खाली घ्या. तर मी करते ब्लॉग एंड. तर खूप सारं प्रेम द्या माझ्या व्हिडिओला आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा. Bye bye.